आई. सागरने हाक मारली पण ती किचन पर्यंत जाणार नाही याची काळजी घेतली, पण त्यामुळे प्रिया घाबरली अन पटकन उठून त्याच्यामागे बाथरूममध्ये आली. प्रिया त्याने मागून हाक मारली तशी ती जागीच थांबली अन मागे वळून पाहिलं. अजून झालं नाहीये, अंगाला पण साबण लावतो, तिच्याकडे बघत बोलला. काय हे? याला धडा शिकवायला गेली अन मलाच नुकसान झालं, पण यार हा माझ्यापेक्षा गोरा आहे का? गेली वाटत होती नव्हती तेवढी शक्ती, सागर कुत्सितपणे बोलला. बासुंदी अंगावर टाकताना तर खूप शक्ती होती तुझ्यात सागर. ओ हॅलो, मी मुद्दामहून नाही टाकली. हातातून वाटी निसटली. खरंच हातातून निसटली. हो म्हणजे मला माहीत नव्हतं तुम्ही हात सोडा, हात झिडकरात प्रिया बोलली. You rapist, Priya जोरात किंचाळली. काय? सागर शॉक होऊन बोलला. Rapist? Are you mad? Rapist कोणाला म्हणतात ते तरी माहीत आहे का तुला? जे लोक जबरदस्ती करतात त्यांना. मग मी जबरदस्ती करतोय का तुझ्यावर? रेप म्हणजे काय ते तरी माहीत आहे का तुला? You silly girl. सागर, बाळा प्रिया कुठे? ती फ्रेश होते, येईल इतक्यात बाबा, कॉलेज तर सुरूच आहे. मीच सुट्टी टाकलेली. आता उद्यापासून जाईन रेग्युलर. गुड दादा. अरे तुझ्या हाताला काय झालंय? बासुंदी अंगावर टाकताना तर खूप शक्ती होती तुझ्यात. काय मुलगी आहे, सगळ्या घरादाराला सांगून ठेवलं अन स्वतः मात्र डाराडूर झोपली आहे प्रिया. काय मूर्ख माणूस आहे. सकाळ सकाळी कोणी अस उठवत का?